बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येवला तहसील आवारात पत्ते खेळून गांधीगिरी आंदोलन केलं आहे. सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. कृषीमंत्री विधान भवनात रमी खेळू शकतात तर आम्ही तहसील आवारात का नाही, असा सवाल उपस्थित करत छावा क्रांतीवीर संघटना व छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येवला तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये पत्ते खेळून गांधीगिरी पद्धतीनं कृषी मंत्र्यांचा व शासनाचा निषेध व्यक्त केला. तसेच लातूर येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेली मारहाणीच्या निषेधार्थ येवला तहसील कार्यालय आवारात पत्ते खेळत गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी छावा व छावा क्रांतीवीर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. SK Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज येवला तहसीलमध्ये आम्ही जे विधान भवनामध्ये घडलेल्या पद्धतीमध्ये माननीय कृषी मंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते, त्याच्या निषेधार्थ आमचे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर अमानुषपणाने मारहाण झाली. तो मारहाण करणारा सूरज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली. त्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये पत्ते खेळून त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सूरज चव्हाण याच्यावर 307 कलम दाखल करावा, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू. हे आम्ही आज गांधीगिरीने केलं, नाहीतर छावाचा इतिहास खूप मोठा आहे. उग्र आंदोलन करणारा छावा आहे. छावा आज शांत आहे असं समजू नका, आम्ही शांत बसलोय. पण जर छावा जर डरकाळी फोडून जर बाहेर पडला ना, अजित दादाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल, हे ध्यानात ठेवा अजित पवारांनी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.